हॅलो, हाय, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग मी सकाळी सकाळी आज बनवला आहे खास तुमच्यासाठी. सर्वजण म्हणतात, ताई तुम्ही दुकान आणि घर कसं सांभाळतात? तर हे आहे माझं डेलीचं रुटीन. सकाळचे वाजले आठ आणि आठ वाजले, सकाळी सहाला दुकान उघडलं आहे आणि मी आत्ता आले आहे दुकानात झाडू मारायला. बघा, सकाळची खूप थंडी असते आणि थंडीत सकाळी सकाळी उठणं खूप अवघड होऊन जातं. काय असतं ना, कधी कधी आपल्याला हे सगळं हँडल करावंच लागतं. आपण नाही करणार आपल्या घराचं तर कोण करणार, आहे की नाही बरं? तर आता मी आली आहे दुकानात आणि दुकानात बघा कालचं खूपच घागरा, रोडवर दुकान असल्यामुळे खूपच घागरा होऊन जातो. तर मी काय केले, कपड्याच्या मदतीने सगळं दुकानातनी घागरा झटकून काढलेला आहे. सकाळी सकाळी ग्राहक आणि ते सामान वगैरे व्यवस्थित लावणं खूप अवघड होऊन जातं. आणि हिवाळा म्हटलं की खूपच त्रास पण येतो त्याचा, पण जाऊ दे आता काय करायचं, करणारच. तर चला, तर मी आता काय करते, झाडू मारून झालेला आहे माझा आणि कालचा जो आणलेला एक्स्ट्रा माल होता तो पण मी लावून घेतलेला आहे. बारीक चिरीक सामानाला लावणं आणि काय झालं काय नाही हे सुद्धा बघणं आणि त्याची पण लिस्ट करून तयार ठेवणं. तर असं असतं माझं सकाळचं डेलीचं रुटीन. थोडा वेळ आता मी दुकानात थांबणार आणि त्याच्यानंतर जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझे आतमधले अर्धे कामं होऊन जात असतात आणि बाकी जे काही राहिलेलं राहतं ते मी गेल्यावर पूर्ण करून घेते. तर असा माझा सकाळचा डे हा थंडीचा पार पडतो आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मेहनत आमची, साथ तुमची, अशीच आमच्यावर सदैव असू द्या. तर बाय सर्वांना, बाय बाय. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.